हाय, मी Sai Tambe, Marathi स्टोरीटेलची Publisher. आज महिला दिनानिमित्त खास गप्पा मारण्यासाठी मी तुमच्यासमोर घेऊन आले एक वेगळं व्यक्तिमत्व. आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांची मोठी परंपरा महाराष्ट्राला आहे आणि त्याच परंपरेशी नातं सांगणारं एक डॅशिंग व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत आहे. आपण आज गप्पा मारणार आहोत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण तेजस्वी सातपुते यांच्याशी. त्यांनी एस पी म्हणून खूप वेगवेगळ्या पद्धतीने काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी दंगली हाताळण्यापासून ते वेगळे वाहतुकीचे प्रयोग करून पाहण्यापर्यंत, तसंच आपल्या हाताखाली काम करणाऱ्या पोलीस फोर्ससाठी त्यांनी अनेक विधायक उपक्रम सुरू केले आणि त्याचं मोठं क्रेडिट त्यांना आहे, कारण त्यांचा आदर्श घेऊन अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचं काम आता सुरू झालेलं आहे. तर ह्या मुलाखतीची मी सुरुवात करते त्यांच्या लहानपणापासून, की अहमदनगर सारख्या एका छोट्या गावातून ते आलेले आहेत. तर घरचं वातावरण कसं होतं तुमच्या, म्हणजे तुमच्या घरामध्ये समानता होती की मुलगी म्हणून काही वेगळ्या पद्धतीने तुम्हाला वाढवलं गेलं?
सई, मी शेवगाव तालुक्यातील आहे, अहमदनगर जिल्हा.
हम्म.
तसं आमचं नेटिव्ह हे पाथर्डी तालुक्यातलं आहे, अहमदनगरच्याच.
अच्छा.
आणि तसं म्हणायला गेलं तर दोन वेगवेगळ्या स्तरांवरती मुला आणि मुलींना समान मानावं की नाही ह्याच्यात थोडासा भेद आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपलं जे छोटंसं कुटुंब आहे, आई वडील आणि आम्ही भावंड, आमच्या स्तरावरती आमच्या आई वडिलांनी कायम आम्हाला खूप समानतेनंच वागवलं.
हो. हम्म. हम्म.
म्हणजे जसे संस्कार आमच्या भावावरती आहेत तसेच ते आमच्यावरती आहेत, किंवा जी कामं घरात आम्हाला करावी लागायची तीच आमच्या भावाला सुद्धा करावी लागायची.
अच्छा. हम्म. वा.
परंतु आमचं जे मग एकत्रित मोठं कुटुंब जर आपण म्हणायला गेलो तर त्यामध्ये आपल्याला ही समानता आता आता येताना दिसते.
हम्म. हम्म.
ही काही सुरुवातीपासून नव्हती.
हो.
अनेक आमची बहिणी ज्या आहेत त्यांची कमी वयात लग्न झालेली आहेत, त्यांची शिक्षण सुद्धा कमी झालेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या कुटुंबामध्ये आमच्या आधीच्या पिढीमध्ये तसं फार विशेष कोणी खूप शिकलेले असं नाही आहेत, परंतु समजूतदार सगळेच आहेत.
हम्म. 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 हम्म.
आपापल्या समजेप्रमाणे त्यांनी आम्हा सर्व भावंडांचा, सगळ्या मुलांच्या विकासाकडे लक्ष दिलं.
हम्म. हम्म.
परंतु हो, मुलींचं शिक्षणाचं प्रमाण आमच्या घरामध्ये बऱ्यापैकी कमी होतं.
हम्म.
म्हणजे तशी आमच्या घरातली मीच पहिली ग्रॅज्युएट आहे किंवा पहिली गव्हर्नमेंट सर्वंट आहे, अशी परिस्थिती आहे.
अच्छा.
माझ्यानंतर माझ्या बहिणी शिकता आहेत, अजूनही काही छोटे बहीण भाऊ आहेत की जे शिकता आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आमची एक बहीण, माझी स्वतःची जी बहीण आहे ती चार्टर्ड अकाउंटंट झाली, ती माझ्या फॅमिलीतली पहिली सी ए आहे.
हम्म. अच्छा.
माझी एक छोटी बहीण इंजिनियर पण झालेली आहे, आता सध्या ती गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्येच काम करते.
हम्म. हम्म. अच्छा.
आणखी एक बहीण आहे जी B M S doctor झालेली आहे आणि बाकीचे शिकत आहेत.
हं, हं. हं.
त्यामुळे अगदी जी क्लोज फॅमिली आहे त्यामध्ये आई शिकलेली असल्यामुळे प्रचंड समानता खूप लहानपणापासून अनुभवायला मिळालेली आहे.
हं. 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 हं, हं.
आणि पण इमिजिएट जॉईंट फॅमिलीमध्ये मात्र तशी परिस्थिती नव्हती जी आता बदलताना दिसते.
हं. हं. हो. अ, तुम्ही जसं सांगितलंत की अ, तुम्ही पहिल्या ग्रॅज्युएट झालेल्या आणि अशा पद्धतीने I P S officer म्हणून आता काम करताय. तर लहानपणापासून हेच स्वप्न होतं का की आपण पोलीस बनायचं, किंवा असं काही डोक्यामध्ये तरी होतं का?
नाही, लहानपणापासून अगदीच हे डोक्यात नव्हतं.
<chuckles>
पोलीस बनायचं असं कधीच डोक्यात नव्हतं. रादर खूप लहान असताना आपल्याला बरंच काय काय व्हावंसं वाटत असतं.
अच्छा. हं, हं. हो.
तसं मला खूप लहानपणी पायलट व्हावंसं वाटायचं आणि त्याला कारणही असं होतं की मी चौथीला शिकत असताना निर्मलजीत सिंग यांचा धडा आम्हाला शिकायला होता आणि त्या धड्यातून खूप मी प्रभावित झाले.
अच्छा. हं. हं.
ते शहीद झाले होते.
हं.
त्यांनी फायटर पायलट होते आणि स्वतःला वाचवण्याची, पॅराशूट यूज करण्याची संधी असताना त्यांनी तसं न करता शत्रूची विमानं झुंजत राहून पाडणं हे त्यांनी स्वीकारलं आणि ते शहीद झाले.
हं. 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 हं, हं. हं. हो.
सो मी खूप प्रभावित झाले आणि मला पण फायटर पायलट बनायचे असं मी ठरवलं.
हं. अच्छा. हां.
नंतर पुढे चालून मला चष्मा लागला आणि माझ्या भोवताली जी शिक्षित माणसं होती आमच्या सगळ्यांचा समज असा होता की चष्मा लागल्यावर आपल्याला काही सैन्यात किंवा एअरफोर्समध्ये आपल्याला जाता येणार नाही.
हं. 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 अच्छा. हां.
आणि मग बऱ्याच ठिकाणून तसंच वारंवार ऐकायला मिळालं की अरे आता चष्मा लागलाय, आता तर आपल्याला ते होता येणार नाही.
हं. हो. हं.
आणि मग हळूहळू ते स्वप्न मागं पडलं.
हं.
वयाची दोन तीन वर्ष अशी होती की जेव्हा स्वप्नच नव्हतं की काय करायचं हेच समजत नाही.
हं.
आता इतके वर्ष आपल्याला पायलट व्हायचं होतं ना, आता अचानक ठरवताच येत नाहीये की आपल्याला काय करायचंय.
हं. हो, हो. हो. खरंच.
मग माझं अकरावी बारावी तसंच गेलं.
हं.
खरं म्हणजे अकरावी बारावीच्या टप्प्यावर लोकांनी स्वतःचं ध्येय ठरवलेलं असतं, कारण आपलं
हो, क्लिअर असतं त्या.
Sample complete. Ready to continue?